माणसांसारखंच पदार्थांना सुद्धा सहजीवन असतं असं मला नेहमी वाटतं. थोड्या वेळासाठी दीक्षित आणि दिवेकर बाजूला ठेवून पदार्थांचे सहजीवन एन्जॉय करूया. माणसांसारखंच पदार्थांना पण सहजीवन असतं असं मला नेहमी वाटते. एकमेकांना खमंग खुसखुशीत साथ देत ते एकमेकांमधली रुची वाढवत असावेत. जसं गोबऱ्या गालाच्या टम्म फुगलेल्या पुरीला साथ द्यावी ती श्रीखंड बासुंदीनेच. दुसऱ्या कोणात तिचे लाड पुरवण्याची ताकद नाही. सौंदर्यवती जिलेबीला साजेसा राजस जोडीदार म्हणजे मसाले भातच. बाकी मठ्ठा म्हणजे तिचा सेवक, तिचं सगळं सगळं ऐकणारा. पुरणपोळीला सुखदुःखात तिला साथ देते प्रत्यक्ष तिची सवत म्हणजे कटाची आमटीच. काही लोक तिला आमरसाचं स्थळ आणू पाहतात, पण ते काही खरं नाही. ढोकळा या पदार्थाच्या अंगात इतक्या नाना कळा आहेत ना, त्या सहन कराव्या त्याच्या गर्लफ्रेंड चिंच खजुराच्या चटणीनेच. दोघं एकत्र आली ना की धम्माल करतात. मिसळ बहुधा मेष राशीची किंवा सिंह राशीची असावी. तिच्या जहालपणाशी समतोल ठेवतो तिचा लाडका पाव. मुळातच शांत स्वभावाचा, काही कमी पडू देत नाही तो तिला. उपम्याचा मात्र वरचष्मा शेवेवर, तिला काहीही भाव खाऊ देत नाही तो. इडली, डोसा, सांबर, चटणी सगळे एकत्र सुखाने नांदतात, अगदी न भांडता. लोणच्याने तर थालपीठाबरोबर जणू जन्मभराच्या आणाभाका घेतलेल्या असाव्यात. चिवडा आणि चकली मात्र खेळगडी, आपल्याच मस्तीत खेळणारे. जणू चिवडा खेळ हारायला लागला की चकलीला चिडवत असावा, चकचक चकली म्हणून. मोठ्या घरचा लाडू कधी कधीच खेळायला येतो आणि लाडू बेसनांकडचा असेल तर त्याची आई त्याला बेदाण्याची तीट लावून मगच बाहेर पाठवत असावी. शंकरपाळी आणि करंजी सारख्या भांडतात, एका वेळी खेळायलाच येत नाही. ह्या सगळ्यांमध्ये सोजवळ ब्रह्मचारी एकच, उकडीचा मोदक. त्याचा दिमाखच वेगळा. नाही म्हणायला तुपाकडून सेवा करून घेतो, पण जोडीदार मात्र कोणीही नाही. त्याचा तो असाच एकटा चक्रवर्ती राजासारखा.
आजचा हा व्हिडिओ सर्व खाद्यप्रेमींसाठीच. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि कृष्ण उवाच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.